बातमी जतमधून. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या राजे विजयसिंह डफळे दुय्यम बाजारावर जत येथे कार्यरत असलेले सहाय्यक सचिव श्री सोमनिंग भीमान्ना चौधरी हे प्रदीर्घ आणि यशस्वी सेवेनंतर आज एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी सेवानिवृत्त झाले. त्यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त एका भव्य सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. आपल्या संपूर्ण सेवा काळात त्यांनी शेतकरी आणि बाजार समितीच्या हितास प्राधान्य देऊन निस्वार्थपणे सेवा बजावली. या सत्कार सोहळ्याला जत तालुक्याचे माजी आमदार माननीय श्री विक्रमसिंह सावंत यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्यांच्या हस्ते श्री सोमनिंग चौधरी यांचा शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना माजी आमदार श्री विक्रमसिंह सावंत यांनी श्री चौधरी यांच्या एकनिष्ठ सेवेची आणि शेतकरी तसेच बाजार समितीच्या विकासासाठी त्यांनी दिलेल्या महत्त्वपूर्ण योगदानाची प्रशंसा केली. या सोहळ्याला जत तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बाबासाहेब कोडग, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माननीय श्री सुजय नाना शिंदे हे विशेष उपस्थित होते. तसेच अमीन शेख, चरमगोंड पाटील, सलीम पाचापुरे, विशाल कांबळे, राजू जेऊर यांच्यासह बाजार समितीचे पदाधिकारी, कर्मचारी आणि परिसरातील अनेक मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनीही श्री चौधरी यांच्या भावी आयुष्यात शुभेच्छा देऊन समाजोपयोगी कार्य त्यांच्या हातून सातत्याने व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली. श्री सोमनिंग चौधरी यांनी आपल्या मनोगतात बाजार समितीने दिलेल्या संधीबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आणि सहकाऱ्यांचे आभार मानले. हा कार्यक्रम श्री चौधरी यांच्या दीर्घ सेवेचा गौरव करणारा आणि त्यांच्या प्रती आदर व्यक्त करणारा कार्यक्रम ठरला.